अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये 12 महिने असतात आणि प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यावर्षी 2 डिसेंबर 2024 पासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे आजच्या दिवशी देवी लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची देखील सेवा उपासना करायची आहे. त्यांना प्रसन्न करून घेणे याचबरोबर आपल्या घरामध्ये काही उपाय आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला एक काम करायचं आहे. आज बघा गुरुवार आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी व्रत वैकल्य पूजा केली जातात. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतात. त्यासाठी आज आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. घरामध्ये बघा कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे जे आहे ते सुगंधित राहतेच, त्याचबरोबर घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तर आपल्याला बघा काही इडा पिडा असेल व वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये 7 वेळा येत असते आणि जर बघा आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच ती बाहेर जात असते, ती घरामध्ये प्रवेश देखील करत नाही. आणि म्हणूनच आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायची आहे. घरात कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने घरातील वादविवाद थांबून घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होईल. जर आपल्याला आपल्या घरामध्ये बघा सतत भांडणे, कटकटी, कलह होत असतील, कुटुंबामध्ये नात्यामध्ये जर अंतर आलेलं असेल, नवरा बायकोंची भांडणं होत असतील, दोघांचे एकमेकांशी पटत नसेल, तर हा उपाय केल्याने घरातील वादविवाद थांबून सुख समृद्धी येण्यास नक्कीच मदत होईल. तसेच घरामध्ये बघा ही जर वस्तू जाळली तर घरामधील जो काही पितृदोष आहे तो देखील कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर बाहेरील नकारात्मक ऊर्जा सुद्धा घरामध्ये प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरातील सदस्य हे काही कामांसाठी बाहेर जात असतात आणि बाहेर गेल्यानंतर ते अशा काही ठिकाणी जात असतात किंवा मग काही वाईट लोकांची नजर वगैरे असते तर ती त्यांच्यावरती पडलेली असते आणि जेव्हा ते पुन्हा घरामध्ये येत असतात तेव्हा ती नकारात्मकता त्यांच्यासोबत घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. आजारपण येत असतं, भांडणं, कलह सुरू होतात आणि म्हणून ही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये जाळली तर नकारात्मक ऊर्जा ही घराच्या बाहेरच राहत असते. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण देखील होते. तसेच घरातील मुलांची सतत चिडचिड होत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, तुमचं सांगितलेलं ऐकत नसतील किंवा मुलांना वारंवार नजरदोष होत असेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलं शिकलेले आहेत परंतु त्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचे विवाह योग हे जुळून येत नसतील तर घरामध्ये हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. हा उपाय केल्याने घरातील मुलासंबंधित सर्व अडचणी दूर होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला देखील सुरुवात होईल. आता हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर रात्री अगदी 11 ते 11:30 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतर ते 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, जिला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणत असतो. आणि म्हणून या वेळेला जर आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि पणती घेत असताना तुम्हाला कुठेही तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. चांगली एक मातीची पणती घ्यायची आहे. तुम्ही ती अगोदर वापरलेली असेल तरी देखील चालेल, फक्त तुटलेली पणती तुम्हाला वापरायची नाही. किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्यानंतर त्या तांदळावरती आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा बघा नैसर्गिकरित्या बनवलेला असतो आणि या कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. यामुळे घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूरच जो आहे ना तर तो वापरला गेला पाहिजे. तुमच्याकडे जर आता भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्हाला साध्या कापराच्या 5 वड्या ज्या आहेत ना तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला त्या मातीच्या पणतीमध्ये त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. आणि आपल्याला 3 अखंड फूल असलेल्या लवंगा देखील या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्या पण कुटलेल्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. 3 अखंड लवंगा फूल असलेल्या घ्यायच्या आहेत. 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला 3 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि एक दालचिनीचा जो तुकडा असतो मसाल्यामध्ये ज्याला वापरतो आपण तो दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. आणि तर बघा मसाल्यामध्ये सुद्धा हा असतोच आणि एक छोटासा तुकडा आहे ना तुम्हाला पुरेसा होऊन जाईल, तो सुद्धा तुम्हाला बघा त्या कापरावरती आहे ना ठेवून द्यायचा आहे. दालचिनी, त्याचबरोबर लवंग, हिरवी वेलची हे आहे ना माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि अखंड स्वरूपामध्ये वास करत असते. आता या सर्व वस्तू आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत, परंतु हा कापूर जाळण्याच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा कापूर तुम्ही देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावर 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर हे जे कापूर जाळलेलं भांडं आहे ते तुम्हाला तिथेच थोडा वेळ देवघरासमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे भांडं आहे ते तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला त्याचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि मुख्य दरवाजाचा जो आपला उंबरठा असतो त्याच्यामध्ये उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध हे जे भांडं आहे ते ठेवायचं. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत ठेवायचं आहे. आणि बघा जी व्यक्ती हा उपाय करणार आहे ना त्या व्यक्तीने हा उपाय करायला सुरुवात केल्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. जोपर्यंत यामधल्या सगळ्या वस्तू जळत नाही तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तुम्ही माता लक्ष्मीचा एखादा प्रभावी मंत्र किंवा मग मोबाईलवरती टीव्हीवरती देखील लावून देऊ शकता. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा हा उघडाच करून ठेवायचा. खिडक्या ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला उघड्याच करून ठेवायच्या, जेणेकरून घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाईल आणि घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आणि हे भांडं ज्यावेळेस शांत होईल त्यानंतर त्यामधल्या ज्या काही वस्तू आहेत त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तसंच ते तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. किंवा मग घराच्या बाहेर तुम्ही एखाद्या निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडाशी देखील तुम्ही नेऊन टाकू शकता. त्याचबरोबर आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, तर बघा प्रत्येक घरामध्ये व्रत जे आहे तर ते केलंच जात असतं आणि हे व्रत करत असताना आपण सकाळी संध्याकाळी माता लक्ष्मीची आरती जी आहे तर ती करतच असतो. तर ही आरती करत असताना आपल्याला काय करायचे तर 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि याने ती जी आरती आहे ना तर ती आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची. नेहमी आपण दिवा प्रज्वलित करूनच आरती करत असतो, तर आपल्याला ही आरती करत असताना 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या प्रज्वलित करून ही आरती करायची आहे आणि ओवाळायची. आणि याने माता लक्ष्मीला बघा अतिशय प्रसन्न होते माता लक्ष्मी आणि आपल्या घरावरती आपल्यावरती माता लक्ष्मी जी आहे तर ती धनाचा वर्षाव करत असते. तर असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.